आपण पाहू शकता या ठिकाणी दिनकर कांबळे किरवे यांचं अ, देशी गायींच्यापासून अ, विविध जे काही औषधी गोमूत्र अर्क असेल किंवा त्यांचे अ, डोळ्यात घालायचे अ, नेत्रांजन असेल, असं अर्क असेल, अ, काय काय तयार करताय सांगा मामा मोठ्यानं.
नेत्रांजन, असं वर्क, शॅम्पू. त्याच्यावर आता इथे ह्याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा घेतो गोमूत्र अर्क.
हं.
नंतर आम्ही याचे जे जे घन राहतात त्याचा असं अर्क बनवतो.
हं. हं.
सुरुवातीला जे त्याच्यामध्ये जे अर्क पडतो त्याचं डोळ्यातलं नेत्रांजन तयार करतो.
ह्या ह्या ठिकाणी जे सुरुवात बाहेर पडणार आहे त्याच्यापासून नेत्रांजन तयार करता.
नेत्रांजन तयार करतो.
हां, आणि त्यानंतर
त्याच्यानंतर गोमूत्र अर्क तयार करतो.
हं.
आणि त्याच्यानंतर हे- ते गोमूत्र अर्क पूर्ण झाला की ह्याच्यामध्ये जे घन घन राहतात ते घन आम्ही एका के- केनामध्ये साठवून ठेवतो आणि नंतर मग त्याचा असं अर्क तयार करतो आम्ही.
हं. हं. असं अर्क.
असं अर्क.
आणि हे पाईप जे आहे ते ह्या पाईपपासून
हे पाईप जी आहे ती ही पाईप ही जी आली ती थंड पाणी येतं ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यातनं गरम पाणी बाहेर जातं.
हं. हं. हं.
बाहेर एक सिंटॅक्स लावला आहे आणि एक ड्रम लावला आहे पाणी साठण्यासाठी.
हं. हं.
आता इथे जे पिळाची कांड आहे त्यातनं अर्क बाहेर पडतो आणि ह्याच्यामध्ये जी पोकळी आहे त्याच्यातनं पाणी जातंय बाहेर.
हं. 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 आणि जे ब बाहेर पाणी पडते ते वेस्टेज आहे का कसं त्याचा त्या वापर?
ते ते वेस्टेज आहे, पुनर् पुनर् उपयोग करतोय आम्ही त्यानं पुन्हा आणि वर टाकून त्याने परत येतं ह्याच्यामध्ये.
हं.
थंड राहण्यासाठी पाणी सोडतोय, नाहीतर ते पाणी नाही सोडलं की मग त्याचा अर्क पडणार नाही, मग मशीन फुटतं तिकडं वाफेमुळं, जाळामुळं.
हं, हं. हं.
पाणी सोडल्यामुळं थंड राहते.
बरोबर. त्यांचे त्यापासून तयार केलेली ही उत्पादने, शॅम्पू असेल, त्यानंतर मॉलिशसाठी तेल असेल, त्यानंतर हे
मॉलिश तेल, मॉलिश तेलामुळे आम्ही शेणाचा रस वापरतो याच्यामध्ये.
हं. अजून हे कशासाठी आहे?
हे अमृतरस म्हणून आहे.
अमृतरस.
पोटदुखी, कुठल्याही कारणाची पोटदुखी असेल तर पोट बरी होते, कॅन्सरवर सुद्धा उपयोगी आहे.
कॅन्सरवर देखील उपयोग.
स्त्रियांच्यामधलं स्त्री विकार आहेत, स्त्री विकार सुद्धा बरे होते. जर कदाचित जर स्त्रियांच्यामध्ये गर्भाशयाचा जर प्रॉब्लेम जर असेल, चरबीची गाठ असेल, थायरॉईडची गाठ असेल तरी पण वेग होते त्याने आणि अपत्य होण्यास मदत होते.
हं. हं. हे काय आहे? ठीक आहे. हे कसं कसं वापरायचं आहे?
शीचं वापरायचं आहे की सकाळ जेवल्यानंतर एक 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 टोपण सकाळ संध्याकाळ असं असं वारकाचं.
हं. हं. आणि
हे सकाळी अनुशापोटी दोन थेंब पाववाटी पाणी गरम सकाळी आणि संध्याकाळी पाच पाच वाजता रिकामं पोट असताना.
हं. हं. सकाळी आणि संध्याकाळी पाच वाजता रिकामं पोट असताना घ्यायचं.
हम्म, रिकामं पोट असताना उप जास्त उपयोग करते हे अमृतरस.
हां. आणि गोमूत्र हे जे हां.
असं वार्क ही गोवार्क जे आहे रेगलवार ज्यांना काही घ्यायचं असेल त्यांना गोवार्क अतिशय फायद्याचा आहे.
हं. हं.
हृदयविकारसारखा रोग म्हणजे रक्त पातळ करण्याचं काम करते हे गोवार्क.
हे गो आरो हां.
त्याच्यात घटक nitrogen, phosphorus, sulphur, vitamin, sodium, लोह, मॅग्नेज, क्रिएटिन इतर अनेक काही इतर अनेक घटक त्याच्यातनं मिळतात.
हं. हं.
जवळजवळ बावीस मूलद्रव्य मिळतात त्याच्यामधून.
हं, हं. त्यामुळे अटॅक यायचं प्रमाण कमी आहे.
अटॅक प्रमाण शरीर शुद्धी होते त्याच्यामुळे, शरीर शुद्धी.
शरीर शुद्ध होतं आहे. हां.
अजून कुठलं औषध तयार करताय मग?
आता जे साबण आहे ते साबण आता नाही आम्ही तयार केलेलं नाही, संपल्या साबण साबण बनवायचं आहे.
साबण आणि काय साबण, अगरबत्ती वगैरे पण कर?
हं. अगरबत्ती बनवतो ते पण थांबवले मला जरा, म्हणजे वेळ मिळेल झाला एकट्यासाठी.
ठीक आहे, ठीक आहे.
धूपकांडे.
धूपकांड्या.
धूपकांडेच, धूपकांडे.
ठीक आहे, धन्यवाद.